श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय २१. आपण अगोदर सारांश समजून नंतर मूळ अध्यायाला सुरुवात करणार आहोत. अध्याय २१. गेल्या अध्यायातील राहिलेला कथाभाग या अध्यायात आहे. त्या तरुण ब्रह्मचार्याने त्या मृत बालकाच्या आईचे सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. चार उपदेशांच्या गोष्टी सांगितल्या. या संसारामध्ये प्रत्येक जीव आपापल्या कर्मानुसार जन्मास येतात व कर्माप्रमाणे सुखदुःखे भोगतात. म्हणून ज्ञात्याने जन्माचा संतोष व मृत्यूचा रोष मानू नये. अशा प्रकारे तो ब्रह्मचारी सर्व ज्ञान विस्तारपूर्वक सांगत होता. तेव्हा ती स्त्री म्हणाली, स्वामी, आपण मला धर्मज्ञान, जीवनाचे तत्त्वज्ञान पूर्णपणे सांगितले, पण माझे समाधान होत नाही. प्रारब्ध जर सर्वश्रेष्ठ आहे तर हरिभक्ती कशाला करायची? आम्ही आधीच दुर्दैवी होतो म्हणून तर श्री गुरूंना शरण गेलो. त्यांनी दिलेल्या अभिवचनावर आमची श्रद्धा होती. नरसिंह सरस्वती हे त्रिमूर्तीचे अवतार आहेत. त्यांनी दिलेले शब्द वर खोटा कसा होईल ते सांगा. तेव्हा आता मी प्राणत्याग करून तो गुरूंना अर्पण करीन. त्यांची कीर्ती सर्वत्र पसरो. तिचे बोलणे ऐकून आणि गुरुवरील दृढ श्रद्धा पाहून तो ब्रह्मचारी तिला म्हणाला, माते, तू असा त्रागा करू नकोस. तुझ्या मुलाचा मृत्यू झालाच आहे तर तू त्याचे प्रेत श्री गुरूंच्या स्थानी घेऊन जा. त्याप्रमाणे ती मुलाला घेऊन औदुंबर वृक्षापाशी आली. पुत्रशोक हा सर्व दुःखाहून असह्य असतो. त्या माता पितरास 2 दिवस झोप नव्हती. 3 प्रहर रात्र झाली तेव्हा त्या स्त्रीला झोप लागली. तिला स्वप्नात एक जटाधारी हातात योगदंड त्रिशूळ घेऊन त्या औदुंबर वृक्षापाशी उभा असलेला दिसला. तो तिला म्हणाला, तू ओरडून शोक करू नकोस. तुझ्या मुलावरती आपण उपाय करूया. त्याने आपल्या जवळील भस्म त्या मुलाच्या सर्वांगास लावायला तिला सांगितले. त्या मुलाचे तोंड उघडून प्राणवायू भरला. प्राण म्हणजे वायूच असतो. तो बाहेर निघून गेला आहे, तो पुन्हा आणून घालतो. तुझा मुलगा जिवंत होईल. इतके स्वप्न होत आहे तोच तिला जाग आली आणि आपल्या मुलाच्या प्रेतात दुगदुगी येऊन तो जिवंत झाला आहे असे पाहताच तिला प्रथम विश्वासच बसेना. पण मुलाने भूक लागली असे म्हणून खायला मागितले. तो तिला पान्हा फुटला. हे सारे तिने आपल्या पतीला सांगितले. त्या दोघांनी मग स्नान करून रात्रीस गुरुपादुका धुवून औदुंबराची व पादुकाची पूजा केली. गुरूंची क्षमा मागितली. एवढे होईपर्यंत रात्र संपली. सूर्य उगवला. मुलांचे अंत्यसंस्कार करण्यासाठी ब्राह्मण मंडळी जमा झाली.
तो बालक जिवंत आहे असे त्यांना पाहून आश्चर्य वाटले. गुरु महिमा असा आहे, अनेक लोकांच्या इच्छा ते पूर्ण झाल्या आहेत. स्थान महिमा अपार आहे. त्या औदुंबराच्या तळाशी श्री गुरूंचा वास असतो व त्यांची आराधना केल्यास कामना तत्काळ पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ. आपण आता मूळ अध्यायाला सुरुवात करणार आहोत. श्री गुरुचरित्र अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. सिद्धमणे नामधारका ब्रह्मचारी कारणिका उपदिशले ज्ञान विवेका तया प्रेत जन्नीसी. ब्रह्मचारी म्हणे नारी मूढपणे दुःख करी कोण वाचला असे स्थिरी या संसारी सांगमज. उपजला कवण मेला कवण उत्पत्ती झाली कोठून जळात उपजय जैसा फेन बुदबुदो राहे कोटी स्थिर. ऐसा देह पंचभूती मिळोणी होय देह निर्मिती वेगळे होता पंचभूती अव्यक्त होय देह जाना. तया पंचभूताचे गुण मायापाशे वेष्टून भ्रांती लाविते देह म्हणून. पुत्र मित्र कलत्रवास रजसत्व तमोगुण तया भूतापासून वेगळाले लक्षण होती एक एकचित्ते. देवत्व होय सत्वगुण रजोगुण मनुष्य जाण दैत्यांसी तमोगुण गुणानुबंधे कर्म घडती. जेने जे कर्म आचरती सुकृत अथवा दुष्कृती तैसी होय फळप्राप्ती. आपुली आपण भोगावी या संसार वर्तमानी. उपजती जंतु कर्मानुगुणी आपुल्या रजवापासूनी सुखदुःख भोगिताती. या कारणे ज्ञानवंता संतोष न करावा उपजता अथवा नरमृत होता दुःख आपण करू नये. कोणी मरती पूर्वयेसी अथवा मरती हृदयपेसी आपले आर्जव असे जेशी तेने परी घडे जाना. कर्मानुवशे उपजताची ललाटी लिहितो वीरची सुकृत अथवा दुष्कृतेची भोगभोगी म्हणून. ऐसे या कर्मकाळासी जिंकिले नाही कोणी पर्येसी या कारणे देहासी नित्यत्व नाही पर्येसा. तुझे तुची सांग वहिले कोटी जन्म भोग भोगिले मनुष्य अथवा पशुत्व लादले पक्षी अथवा कृमिरूप. जरी होतीस मनुष्ययोनी कोण कोणाची होतीस जननी कोण कोणाची होतीस गृहिणी सांगतो वा आम्हा पुढे. कवण तुझी माता पिता जन्मांतरीची सांग आता वाया दुःख करीसी प्रलापिता पुत्र आपुला म्हणूनी. पंचभूतात्मक देह चर्ममांसास्थि मेह वेष्टुनी आणव देह मळबद्ध शरीर जाणावे. कैचा पुत्र कोठे मृत्यू वाया का भ्रमुनी रडसी तू सांडूनी द्यावे कैसे प्रेत संस्कारिती लौकिकार्थी. येणे परिब्रह्मचारी सांगे तिथे विस्तारी, परिसोनी त्या अवसरी विनवितसे तयासी. विप्रमणिता तया वेळी विनवितसे करुणा बहाळी, स्वामी निरोपिले धर्म सकळी. परिस्थिर नव्हे अंतकरण प्रारब्ध प्रमाण म्हणो जरी, तरी एका बजावा श्रीहरी. परिस संपर्के लोह जरी सुवर्ण नव्हे कोण बोले. आम्ही पहिलेची देवहीन म्हणून धरिले श्री गुरुचरण, अभय दिदले नाही मरण म्हणून विश्वास केला आम्ही. एखाद्या नरा येतोची ज्वरा, धावच जाती वेदाची अग्रा, औषधी देवणिया प्रतिकारा, सेवेची करी आरोग्यता. त्रयमूर्तीचा अवतारू श्री नरसिंह सरस्वती असे गुरु, तेने दिदला असे वरू, केवी असत्य होय सांग मज. आराधिले मी तयासी, वर दिदला गा आम्हासी, त्याचा करुणिया भरवसी, होतो आपण स्वस्थ चित्ते. विश्वासुनी असता आपण, केवी केले निर्वाण, कैसे माझे मूर्खपण, म्हणून स्वामी निरूपिसी. या कारणे आपणाता प्राण त्याजीन सर्वथा, समर्पीन गुरुनाथा, वाढो कीर्ती तयांची. ऐकोणी तेचे वचन, ओळखुनिया भाव मन, सांगे बुद्धी तिसी ज्ञान, उपाय एक करी आता. विश्वास केला त्वा श्री गुरुसी, पुत्र झाला दला पूर्वानुशी, जरी आला मृत्यू त्यासी, घेऊनी जाई श्री गुरुस्थाना. जेथे झाला असे तुझवर, तेथे समर्पी तू कलेवर, पंचगंगा कृष्णा तीर औदुंबर तळी. ऐसे वचन ऐकोणी विश्वास झाला तिचे मणी, पोटी शव बांधुनी घेऊनी केली औदुंबराप्रती. जेथे होत्या गुरुपादुका, आपळी शिरते बालिका, रुधिरे भरल्या पादुका. आक्रोश करी ते नारी, दुःख करिता झाली निशी, विप्रमागती प्रेतासी, म्हणती आक्रोश हो करीसी, संस्कारुणी जाऊ आता. मनुष्य नाही अरण्यात, केवी राहू जाऊ म्हणत, जाळू दे आता प्रेत. एक कर्कशे म्हणताती, काही केलिया नेदी प्रेत, आपणा सवे जाळा म्हणत, पोटी बांधून या प्रेत लोळतसे पादुकावरी. म्हणती विप्रज्ञाती लोक, राहू नये राणी निशंक, तस्करा बाधा होईल एका, जाऊ आता घरासी. जाऊ आता स्नान करुणी, उपास हो का जवेची दिनी, प्रांतकाळी येऊनी दहन करू म्हणती एका. आजचे रात्री प्रेतासी, सुटेल वास दुर्गंधेसी, आपोआप दहनासी देईल जाना ते कर्कशा. म्हणून निगती सकळ लोक, राहिली ते ते जननी जनक, प्रेतासहित करीती शोक. होती रात्र परियेसा, निद्रा नाही दिवस दोन्ही, शोक करीती जनक जननी, यामती न होता रजनी, झोपाली तियेसी.
देखतसे सुस्मित जटाधारी भस्मांकित व्याघ्रचर्म परिधानित रुद्राक्षमाळा सर्वांगी योगदंड त्रिशूळ हाती आला औदुंबरा प्रती का हो शोक करीसी तसती आक्रोशुनी आम्हावरी काय झाले तुझे कुमरा आता त्यासी करू प्रतिकारा म्हणून देतो अभयकरा भक्तवत्सल श्री गुरु. भस्म काढूनी प्रेतासी लावितसे सर्वांगेसी मुख पसरी म्हणे तिसी वायू पुरस्परू म्हणे प्राणमनाची वायू जाण बाहेर गेला विसरून घालितो मागुती आणून पुत्र तुझा सजीव होय. इतके होताची भयचकित झाली नारी जागृत म्हणे आपणा कैसी भ्रांत लागली असे प्रेतावरी. जे कावसे आपुले मणी तैसे दिसे निद्रा स्वप्नी कैसा देव नरसिंह मुनी भ्रांती आपणा लागली असे. आमुचे प्रारब्ध सतावणे देवावरी बोल काय ठेवणे अज्ञान मी मूर्खपणे श्री गुरुवरी काय बोल. येणे परी चिंता करीत तव प्रेता झाले चेत सर्वांगी उष्ण बहुत सर्व संधीसी जीवाला म्हणे प्रेतासी काय झाले किंवा भूत संचारले म्हणी भय उपजले ठेवी काढुनी दूर परते सर्व संधी जीव भरला बाळ उठोनी बैसला म्हणे माते क्षुधा लागली मला अन्न देई म्हणतसे. रुदन करीत यावेळी आला कुमर माते जवळी स्तन घालिता मुखकमळी शिरण घे 32 धारा. संतोष भय होऊनी प्रीतीसी संदेह मागुती असे मानसी कडिये घेऊनी बाळकासी गेली आपले पतीजवळी जागृत करुणी पतीसी सांगे वृत्तांत दिदेसी. पती म्हणे तियेसी चरित्रसे श्रीगुरूंचे. म्हणून दपंती दोघे जण करुणी औदुंबर प्रदक्षिणा साष्टांग करीती नमन स्तोत्र करी नानापरी. तू तारक विश्वासी म्हणून भूमी अवतरलासी अशक्य तुझ वर्णायासी क्षमा करणे स्वामिया आम्हा क्षमा करणे म्हणून घालती लोटांगणे विनोया करुणावचने. गेली स्नाना गंगेत स्नान करुणी बाळकासहित धुती झाली पादुकांचे रक्त औदुंबरा स्थापन करीत लाविती दीप तये वेळी पूजा करीती भक्तीसी मंत्रपूर्वक विधीसी शमीपत्र कुसुमेसी पूजा करती पर्येसा निरांजन तया वेळी करती गायन परिबळी अति संतोष तये बाळी भक्तिभावे स्तुती करती. इतुके होता गेली निशी उदय झाला दिनकरासी संस्कारू म्हणून प्रेतासी आले विप्रज्ञाती सकळ.
तव देखताची कुमारासी विस्मय झाला सकळिकासी. समाराधना करती हर्षी महानंद प्रवर्तला. ऐसा श्री गुरुस्थान महिमा अखिल लोक लाधले कामा. एकेकाची सांगता सीमा विस्तार होईल बहुकथा. सिद्ध म्हणे नामधारका स्थान महिमा ऐसा एका अपार असे सांगता निका. साधारण तुझ निरोपिले तया औदुंबरातळी श्री गुरुवास सर्व काळी काम्य होत तत्काळी आराधिता श्री गुरुसी. जया नाम कल्पतरू प्रत्यक्ष जाना औदुंबरू जे जे म्हणी चिती नरू साध्य होय परिसा. इति श्री गुरुचरित्रामृत परम कथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वतीपाख्याने सिद्धनामधारक संवादे मृतपुत्र संजीवन नाम एकविंशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या 66. अध्याय 22. सारांश. अमरजा नदी व भीमा नदी यांचा संगम जिथे होतो त्या संगमी श्रीगुरूंचे वास्तव्य होते. ते मोठे तीर्थस्थान आहे. श्रीगुरु नित्य भिक्षेसाठी गाणगापुरात जात असत. त्या गावात ब्राह्मणाची 101 घरे होती. त्यामध्ये एक गरीब व सुशील विप्र राहत होता. त्यांची पत्नीसुद्धा पतिसेवा तत्पर व सुशील करीत होती. तिचे नावच पतिव्रता होते. त्या विप्राकडे एक म्हैस होती. ती वांज, म्हातारी व दंतहीन होती. नदीतीरी माती वाहून नेण्याचे कामासाठी गावातील लोक तिचा उपयोग करीत असत. त्या मोबदल्यात मिळणाऱ्या पैशातून धान्य वगैरे आणून ते दाम्पत्य उदरनिर्वाह करीत असे. तसेच तो ब्राह्मण घरोघरी जाऊन भिक्षा घेऊन येत असे. एक दिवस त्या ब्राह्मणाची म्हैस कोणीही माती वाहून नेण्यासाठी घेऊन गेले नाही. श्रीगुरु नेहमी त्यांच्याकडे भिक्षेसाठी येत असत. त्याच दिवशी नेमके श्रीगुरूंना भिक्षा घालण्यासाठी घरात काही धान्य नव्हते व ब्राह्मणही भिक्षेसाठी गावात गेला होता. बराच वेळ झाला तरी ब्राह्मण गावातून घरी आला नाही. तेव्हा ती पतिव्रता श्रीगुरूंना वंदन करून म्हणाली, माझे पती गावात याचक वृत्तीने भिक्षेसाठी गेले आहेत. तोपर्यंत आपण थोडी येथे विश्रांती घ्यावी अशी मी आपणास विनंती करते. तेव्हा श्रीगुरु हसत मुखाने म्हणाले, तुझ्या दारात म्हैस आहे ना, तिचे दूध काढून मला दे. तेव्हा ती विप्र स्त्री श्रीगुरूंना म्हणाली, स्वामी, ती म्हैस वांज आहे म्हणून आम्ही तिला व्यसन घालून माती वाहण्याच्या कामासाठी लोकांना देतो व येणाऱ्या मोबदल्यात गुजराण करतो. श्रीगुरूंचा विश्वास बसेना. स्वामी विप्र स्त्रीला आदेशपूर्वक म्हणाले, लवकर घरात जाऊन भांडे घेऊन ये, त्या म्हशीचं दूध काढून आम्हाला दे. श्री गुरूंवर तिचा विश्वास होता. घरातून तिने भांडे आणले व गुरुवचन हीच कामधेनू असे समजून म्हशीची धार काढू लागली. त्याचबरोबर म्हशीच्या अचळातून दुधाच्या धारा निघू लागल्या.
दोन भांडी भरून तिने दूध दिले. त्या विप्र स्त्रीला आश्चर्य वाटले व खूप आनंद झाला. दूध घेऊन ती घरात गेली. दूध तापवून निववून श्री गुरूंसाठी ती दूध घेऊन बाहेर आली व त्यांना देऊन नमस्कार करून उभी राहिली. श्री गुरु ते दूध प्यायले व संतोषाने तिला वर दिला. तुझ्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल, तुमचे दारिद्र्य दूर होऊन मुलाबाळासह तुम्ही सुखाने संसार कराल असा आशीर्वाद देऊन श्री गुरु परत संगमावर निघून गेले. थोड्या वेळाने तिचे पती घरी आले व विप्राने आपल्या पतीकडून गुरुमहिमा ऐकला. तेव्हा तो म्हणाला, हा मोठा चमत्कार घडला आहे. श्री गुरु हे नक्कीच कोणीतरी परमेश्वरी अवतार आहेत यांची त्या दोघांना मनोमन खात्री पटली. तो विप्र पत्नीसह संगमावर श्री गुरूंच्या दर्शनासाठी गेला. त्यांनी भक्तीने विधीपूर्वक श्री गुरूंची पूजा केली व त्यांच्या चरणावर डोके ठेवले. त्या पती पत्नीचा भक्तिभाव पाहून श्री गुरूंनी त्यांना कृपाशीर्वाद दिला. अशा प्रकारे ज्यांच्यावर अशा अवतारी पुरुषाची कृपा होते त्यांचे दुःख कायमचे दूर होते व ते सर्व प्रकारचे ऐश्वर भोगतात. श्री स्वामी समर्थ. आपण मूळ अध्यायाला सुरुवात करणार आहोत. श्री गुरुचरित्र अध्याय 22वा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यराणा लागे सिद्धाची आचरणा, कर सपुंट जोडून विनवतसे पर्येसा. मागे कथन निरूपले श्री गुरु गाणगापूर आले, पुढे के विवर्तले ते विस्तारावे दातारा. ऐकुणी शिष्यांचे वचन सांगे सिद्ध संतोषन, म्हणे शिष्य तुची सगुण गुरुकृपेच्या बाळका. पुढे झाली अनंत महिमा सांगता असे अनुपम्या. श्री गुरु आले गाणगा ग्रामा, राहिले संगमी गुप्तरूपे. भीमा उत्तर वाहिनीसी अमरजा संगम विशेषी, अश्वत्थ वृक्ष पर्येसी महास्थान वरदभूमी. तया स्थानी श्री गुरुमूर्ती होते गोप्य रूपे आरती, तीर्थ महिमा करणे ख्याती भक्तजनार्थ. ऐसा संग मनोहर तेथे वसती श्री गुरु त्रिमूर्तीचा उतारू गोप होय कवणी परी. वसती अरण्य संगमासी जाती नित्य भिक्षेसी, तया गाणगापुरासी मध्यगान काळी अवधारा. तया ग्रामी द्विजवर असती एक शतघर, होते पूर्वी अग्रहार वेदपाठक ब्राह्मणासी. तयामध्ये विप्र एक राहत असे सुलक्षणी देख, त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. वर्तत असे दारिद्र्यसी असे एक वांझ महिषी, व्यसन घातले असे नाकासी, दंतहीन अतिवृद्ध नदी तरी मळियासी. क्षार मृतिका वाहवयासी नित्यदाम देती त्यासी, मृतिका क्षार वाहवया तेने द्रव्य वरोगेती. येणे रीती काळक्रमिती श्री गुरुनाथ ती प्रीती, जाती भिक्षेसी त्यांचे घरी. विप्र समस्त निंदा करीती, केचा येती आला म्हणती, आम्ही ब्राह्मण सोश्रोती नये भिक्षेसी आमुचे घरी. नित्य आमुच्या घरी देखा विश्वेशान अनेक शाखा, असे त्याजुनी यती ऐका, जातो दारिद्र्याचे घरी. भक्तवत्सल श्री गुरुनाथ, प्रपंचरहित परमार्थ, सेवक जना कृतार्थ करणे असे आपले मणी. पाहे पा विदुराची घरा, प्रीती केसी षाडगधरा, दुर्योधन राजद्वारा, कधी नवचे परियेसा. सात्विक बुद्धी जे वर्तती, त्यावरी श्री गुरूंची अतिप्रीती. इह सौख्य परागती देतो आपले भक्तासी. जरी कोपे एखाद्यासी, भस्म करील परियेसी. वर देता दारिद्र्यासी, राज्य देईल क्षितीचे. ब्रह्मादेवे आपल्या करे, लिहिली असती दृष्टाक्षरे. श्री गुरुचरण संपर्क शिरे, दृष्टाक्षरे ती शुभ होती. ऐसे वृद्ध श्री गुरूंचे, वर्णू न शके आमुचे वाचे. थोर पुण्य त्या ब्राह्मणाचे, श्री गुरुमूर्ती जाती घरा. वर्तता ऐसे एक दिवशी, न मिळो वरो त्या ब्राह्मणासी. घरी असे वांज महशी, नेली नाही मृत केला. तया विप्र मंदिरासी, श्री गुरु आले भिक्षेसी. महाउष्ण वैशाख मासी, मध्यान्ह काळी परियेसा. ऐसे श्री गुरु कृपामूर्ती, गेले द्विजगृहाप्रती. विप्र गेला याचकृती, वनिता त्याची घरी असे. भिक्षा म्हणता श्री गुरुनाथ, आली प्रतिव्रता धावत. साष्टांगेसी दंडवत करती झाली तयावेळी. नमन करुणी श्री गुरुसी, विनवितसे करुण वचनेशी. आपला पती याचिकेसी, गेला असे अवधारा. उत्कृष्ट धान्य घरी बहुत, घेऊन येईल पती त्वरित. तव वरी स्वामी बैसा म्हणत, पाट घातला बैसावया. श्री गुरुमूर्ती हास्यवदन, बैसते झाले शुभासने. तया विप्र स्त्रीसी म्हणे, शिर काओ न घालिसी, तुझ्या द्वारी असता मेशी. शिर काओ न घालिसी भिक्षेसी, आमुते तुवा चाळविसी, नाही वरो म्हणोनिया. श्री गुरुवचन ऐकून विप्रवणिता करी नमन. वाज महिषी दंतहीन, वृद्धाप्य झाले तियेसी. उपजली आमुचे घरी, वांझ झाली दगडापरी. गाभा नवे कवणे परी, रेडा म्हणून पोसितो. याची कारणे तियेसी, व्यसन घातली परियेसा. वाहवया मृतिकेसी, तेने आमुचा योगक्षेम. श्री गुरु म्हणती तियेसी, मिथ्या काव बोलसी. त्वरित जाऊन या म्हैशीशी, दोहोणी आणि श्रीरामा. ऐसे वचन ऐकून विश्वास झाला तिचे मणी. काष्टपात्र घेऊनी गेली एका दोहावया. श्री गुरुवचन कामधेनू, विप्रमणिता जाता क्षण, दुहेली शिर संतोषण. भरली पात्रे दोन तया वेळी, शिर घेऊनी घरात.
आली प्रतिव्रता धावत त्वरित, तापविती झाली अग्नित. सवेची निववी परियेसा, परिसोणी स्वामीचे वचन, घेऊन आली शिरभरण. प्राशन करी श्री गुरु राणा, अति संतोषे करोनिया. संतोषुनी श्री गुरुमूर्ती, वर देती अति प्रीती. तुझे घरी अखंडिती लक्ष्मी राहो निरंतर. पुत्र पौत्री स्त्रियायुक्त तुम्हा होईल निश्चित. म्हणून निघाले त्वरित संगमी आपले स्थानासी. श्री गुरु गेले संगमासी, आला विप्र घरासी. एकता झाला विस्तारेसी, महिमा श्री गुरु नरसिंहाची. म्हणे अभिनव झाले थोर, होईल ईश्वर अवतार. आमुचे दृष्टी दिसे नर, परमपुरुष तोची सत्य. विप्रमणे त्रियेसी, गेले आमुचे दारिद्र्य दोषी. भेटी झाली श्री गुरुसी, सकळ अभिष्टे साधली. म्हणून मनी निर्धार करती, भेटी जाऊ कैसा येती. हाती घेऊन आरती, गेली दंपती संगमासी. भक्तिपूर्वक श्री गुरुसी, पूजा करीती विधीसी. संतोषणी श्री गुरु तयासी, पुनरपी वर देते झाले. येणे परी द्विजवर, लादला जैसा झाला वर. कन्यापुत्र लक्ष्मी स्थिर, पूर्णायुष्य झाले जाण. म्हणून सरस्वती गंगाधर, सांगे गुरुचरित्र विस्तार. एकता होय मनोहर, देण्या वेगळा होय त्वरित. इति श्री गुरुचरित्रामृत परम कथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वतीउपाख्याने सिद्धनामधारक संवादे वंद्या महिषी दोहणम नाम द्वाविंशोऽध्यायम्. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या 46. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ असे लिहा. धन्यवाद.